बावीस एप्रिल अ, वार मंगळवार रोजी लोहा बैल बाजारचा तर भाग एकला सुरुवात करत आहे. दादा दादा वयाला कशात गोरे?
ते दहा दहा महिने झाले.
दहा दहा महिन्याचे. कशाला झुपलेत?
ना धरले आहेत.
बरं, काय किंमत ठेवली याची?
त्याचे नव्वद सांगले.
नव्वद हजार सांगाले. पिवळ्या कलरमध्ये जोडावर सारखा असलेला जोड आहे मित्रांनो, बघून घ्या.
हा, पिवळ्या
कामाला कशालाही लावली नाही?
नाही लावले त्यांनी.
बरं, मा झुल्या घुऱ्या काय?
काय नाही, झुलं नाही, घुरं नाही, काहीच नाही.
मार मारकी फिरकी नाही?
अजिबात नाही तसं.
या एकाची काय सांगितले तर?
त्याचे सत्तर चांगली.
सत्तर. दाताला?
दाताला चार आहे.
चार आहे.
हम्म.
बरं बरं बघून घ्या मित्रांनो, सत्तर हजार सांगाले, दाताला चार दात आहे. कामाला?
कामाला काय लावून देऊ.
पक्का आहे?
पक्का.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा शकर खात्रीने देणार?
काहीच नाही, काय गॅरंटी शंभर टक्के. हा, खात्री देणार.
बर, बघून घ्या पाठीमागून समोरून मित्रांनो, हे पण बघा. याला उठवा. हे दाताला?
दाताला आजच आहे पस्तीस सांगा.
आदत आहे. पस्तीस हजार सांगितले.
हा,
किती वय?
वय हे दीड वर्ष झाले याला.
हा, दीड वर्ष झालं.
दीड वर्ष झाले, पंधरा महिने.
बरं, हे द्यायचा कसा वय?
शे आलं तर तीस ब- बत्तीस पासून काढून टाका आपण.
बत्तीसपर्यंत द्यायचं आहे, त्याच्या कमी नाही?
हम्म. त्याच्या कमी नाही द्यायचं.
त्याचे
हे पासष्ट पासून द्यायचं. हे पासष्ट पासून कमी द्यायचं नाही त्याच्या.
हा त्याच्या कमी नाही? मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सहासष्ट पंचवीस बावन्न बावन्न.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट पंचवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देणार?
हो, देतो सर, काय अडचण हो.
हां, ठीक आहे. आता काय?
हा,
बरं बरं किंमत?
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. कामाला पक्के?
का कामाला लावून देऊ ना, काय सगळं आपलं ते.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या. सोडा खंडू पाटील यायला चलून दाखवा.
जाऊ दे पलीकडे.
बघून घ्या, जोडावर सारखा असलेला जोड आहे. दोन लाख रुपये किंमत सांगा.
ह्याचे दोन लाख रुपये. हा, ये बाय.
उभं करा मग.
ये बाय.
उभाट्या चालतात नाही?
काय आता तुला दोन दात वासरात माऊली.
बर, दोन जातात का?
हा
बर बरं बघून घ्या, मापावर जोडावर सारखे असलेले. अम्मा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी.
हो, सगळं माऊली आपलं. हो, गॅरंटी.
बर बर पाया घ्यायला बघून घ्या.
आता पाहायला बघून घ्या तुम्ही.
चलते बांधा. काय होईल फायनल
काहीतरी होईल की आता कमी जास्त. फायनल देऊ ना काहीतरी.
सांगा की, तुम्ही सांगता म्हणून विचारायला.
दोन लाख सांगायचे, पंच्याऐंशी न द्यायचे.
एक पंच्याऐंशीला द्यायचे.
हा, नाही.
बरं, त्याच्या कमी नाही? बरं बरं बघून घ्या, पुट्या गिट्याला चांगले असलेले जनावर आहेत. त्या पलीकड्याचे काय सांगायले?
हो, या अण्णा इकडे या तुम्ही, ते सोडा तुम्ही, सोडा ते. सोडा
काय सांगितले याचे?
त्याचे दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये सांगितले. बघून घ्या मित्रांनो. हे दाताला?
हे आदत हा, कामाला लावून देऊ ना.
आदतच हात. कामाला कशा कशाला लावले?
हे वकराला लावले तर.
हम्म बरं बरं गाडी वखर लावले.
हा, गाडी वकर इकडे एवढा पटांगणार पण.
बघून घ्या मित्रांनो, दीड लाख रुपये सांगायले. मामा जरा जास्त व्हायलेत घ्यायचे.
नाही, वासर बघा क्वालिटी कोणती येते.
नाही चांगले हात, एक पिवळा एक तांबड्या कलर मध्ये आहे.
हा क्वालिटी बघा आधी.
बर नाही पण कमी करून द्यावं लागेल की.
हा कमी करू ना.
बर काय होईल फायनल?
हा एक चाळीसला देऊ ना.
फायनल एक चाळीसला देणार, त्याच्या कमी नाही.
नाही
बर हे एक आहे वाटाले ते.
हा ते पिवळी दोन वासर बारकी
बर बर हे टिकल्याचे काय सांगायले?
हे
ते चाळीस.
चाळीस द्याचा,
कमी जास्त देऊ ना.
कमी रमी करून देणार.
हा
बघून घ्या, कपाळाला टिकला असलेला पिवळ्या कलर मधील गोर आहे मित्रांनो. इकडे या खंडू पाटील, घ्यायचे काय सांगितले? पासष्ट जोडीचे. लावलेत कशाला? पालत्या खोडाला कशाला लावलेत? बर काय होय फायनल? बर बर पिवळ्या कलर मध्ये हात जोडीवर सारखे हात बघून घ्या मित्रांनो. पासष्ट हजार म्हणाले. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो सदोतीस शेहेचाळीस तीनशे बहात्तर.
पंच्याण्णव झिरो सदोतीस शेहेचाळीस तीनशे बहात्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते.
हो ठीक आहे.
ठीक आहे दादा. जोडी
हिपरग्याची आहे.
हिप्पर का? राम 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 राम. या आणले दात दाताला सहा दात.
सहा सहा
आमच्या दाजीला द्या जमून जरा. <laughs> लय ओढून धर नका बर.
नाही
हां कामाला उभाटे.
हे कसं आहे ना
बर कोणतं गाव?
हिप्परगा चितळी हिप्परगा.
हिप्पर का? बघून घ्या पाठी मागून जोडी. मामा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा
सगळं आपलं काहीच नाही ते खात्रीशीर.
खात्रीशीर देणार. दाजीला द्यायचे बरं. हां काय होईल फायनल?
दीड हा एक सत्तर सांगायचे.
दीड लाख रुपये. अहो दाजीला म्हणल्यावर कमी करा काय,
हा त्याचे दीड.
दीड लाख द्यायचे, कमी नाही.
हा सांगायचे एक सत्तर.
बरं बरं मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौऱ्याऐंशी सोळा शहाण्णव.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौऱ्याऐंशी सोळा शहाण्णव. सोडून दाखिता सोडा.
हो
बर मग आता न्या की हो जोडी मावस भावाची.
एवढे मोठे नेऊन काय करावं?
हा मावस भावाने ठेवले तेवढे तुम्ही ठेवू नाही काय? होय. हा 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 तेच म्हणालो. आणा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की.
हो हो हो
बर ठीक आहे. नंबर सांगितला वाटते.
हा सांगितलं.
दाताला कशात आदत?
आजच आहेत
काय किंमत ठेवली?
एक पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो, आदतमध्ये आता हरण्या कलरमध्ये दोन्ही आदत आहेत की? बर कामाला कशा कशाला
लावून तयार लावा.
कशाला आहे?
नांगर लावा, पाळी लावा.
बर, काय होईल दादा फायनल? काय होईल फायनल?
दीडला दीडला द्यायची.
दीडला द्यायची, त्याच्या कमी नाही. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी.
सब आपला.
बर, सांगा मोबाईल नंबर तुमचा.
शहात्तर वीस पंच्याण्णव सव्वीस अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
शहात्तर वीस पंच्याण्णव सव्वीस अठ्ठ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हां, आता काय जमून देणार दीड लाख म्हणल्यावर आता.
बघूया की बघा. नका नका म्हणा, काय झालं?
हां, वासरं चांगले आहेत, हरण्या कलरमध्ये चांगले आहेत वासरं, जोडावर शिंग. एक लाख एकावन्न हजार. एरंड्या गवळ्या कलरमध्ये हात बघून घ्या मित्रांनो.
दादा, हेच आहे फिल्टर.
तर थोडं तुमचा बैलाचा. बर, कोणतं गाव?
देशमुख दानराव.
देशमुख धानोर होता.
सगळी गॅरंटी, लेकराला बाईला मारलं.
बरं बरं, पूर्ण खात्री देणार. दाताला
हो, पूर्ण खात्री. दाताला एक दोन आहे, एक चार आहे. हे दोन आहे, हे चार आहे.
कोणता आहे दोन? हे पलीकडा दोन, हे चार दात. बघून घ्या मित्रांनो, दोन दात चार दात मध्ये जोड आहे एरंड्या गवळ्या कलरमध्ये. अलीकडं आण भया कामाला
कामाला सर्व लावलेले आहे तो, वखराला, गाडीला, नांगराला.
वक्कर गाडी नांगर कशालाही लावा.
हा,
बर, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
बर, मोबाईल नंबर सांग.
एकोणनव्वद नव्याण्णव झिरो पाच पाच एकोणनव्वद एक्क्याऐंशी.
एकोणनव्वद नव्याण्णव झिरो पाच एकोणनव्वद एक्क्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील. दादा, हे दाताला कसे आहेत?
दाताला चार चार.
चार चार दात. काय किंमत ठेवली?
एक चाळीस.
एक चाळीस सांगायचे, द्यायचे एकवीसला द्यायचे.
याची एक वीस ला.
बघून घ्या मित्रांनो, कामाला फुल.
कामाला उभं राहून हाणून घ्यायचं.
बर, उभं राहून चालणार. बर बर, कोणतं गाव?
धानोरा देशमुख धानोरा.
देशमुख धानोरचे होता. जरासं पुढे बडा आणा फिरून. सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांग. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बासष्ट अठ्याहत्तर दहा अठ्याहत्तर दहा.
त्र्याण्णव पंचवीस बासष्ट अठ्याहत्तर दहा. कोणत्याचा होय सौदा चालू? त्याचा होय. केवढ्याला माग?
एक पाच ला नाही ते.
बर, एक लाख पाचला मागाले. बर, एक लाख चाळीसला देऊत म्हणाले, एक लाख पाचला मागितले. बघून घ्या मित्रांनो.
एक दोन.
नाही होय ना तर काय त्याला काय घेतलं की त्याचा व्हिडिओ.
तसं म्हणलं ना, दोन गोष्टी बोलावं गं. पायऱ्या पडल्या चौदा.
एक लाख दहा हजाराला मागणी झाली मित्रांनो एरंड्या गवळ्याची. एक लाख चाळीसला देऊत म्हणाले, एक पासष्ट भाव दाखल द्यायचा.
होईल.
होय ना तुमचा सौदा. ह्या मित्रांनो गिरमधल्या टाईपमध्ये आहे.
लाल कंधारी.
आहे मस्त गिरचं आहे सगळं त्यात. काय आता कंधारी आलाय.
बरं हा गिर हा गिर.
काय किंमत ठेवली?
त्याचे तीस हजार म्हणालो.
तीस हजार म्हणायचे. द्यायचे कामाला उब्बाट्या इळभर दाताला
कमी रमी होईल काहीतरी. उभाटे हाणून घ्यायचा. हो. दाताला आला आता हो.
गिर मिक्स आहे मित्रांनो, गावरान आणि गिरमध्ये मस्त मस्त गिरचा आहे.
कामाला लई भारी.
कामाला असेल चांगला, त्याचा काय विषय आहे सांगा ते फायनल.
हा. फायनल काय पसंत आलं करू काय कमी रमी.
काय आकडा सांगाईल काय सांगा.
काय करू की पसंत आलं काय.
बरं बरं चला गिरायकाच्या मनावर देऊत म्हणाले जमून.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
नंबर सांगतो.
एकोणनव्वद नव्याण्णव नव्वद पंचेचाळीस बावन्न.
एकोणनव्वद नव्याण्णव नव्वद पंचेचाळीस बावन्न. कोणाचा होय नंबर? ते जमून देणार हो तुमचा द्या.
येतच आहे.
हे एकच होतं.
एक होत नाही मानते बोलाय कडक आहे बोलायला, ते देणार जमून.
मी गडी आहे, मी गडी आहे, गडी आहे तिथे चला.
हा
इकडे पण पळायचंय.
जमून देताय की मात्र. हा आपल्या चॅनलवर लय भरोसा करतात लोक.
हा शंभर टक्के.
गडी आहे त्याच्या.
मला कोण्या गावचा आहे?
हा ते दिंडेवाडी.
दिंडेवाडीचा. पिवळ्या कलरमध्ये आहे, बघून घ्या मित्रांनो. दाताला भैया दोन दात आहे.
दाताला दोन झाला आता नीट.
भाषिका फिशिंगाला उजवा असलेला दोन दात मध्ये पिवळा कलरचा गोरा आहे. काय किंमत ठेवली भैया?
त्याचे सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगायचे आणि द्याचा
द्या एक दहा लाख.
एक दहाला, त्याच्या कमी नाही.
नाही नाही.
बर मोबाईल नंबर सांग.
अवताला कसंही लावून घ्या उभा टाकून.
बरं बरं मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव तीस नव्वद शहात्तर एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव तीस नव्वद शहात्तर एक्क्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर आता कमी नाही म्हणाल्या.
सांग आता काय कमी आता ते लाख सांगायचं सव्वा लाख द्यायचे एकदा.
बर चल ठीक. होय
अरे वाडी
करेवाडी. किती महिन्याचं वासरू आहे माय? वर्षाचं. काय किंमत ठेवली? पासष्ट सांगायचे, द्याचा
होईल कमी रमी थोडा.
कमी रमी करून देणार. लय तळमळ करायला आकाड्यावर आणलं नाही का कवा?
ओढ्या घ्यायला
ओढ्या घ्यायला आता घरला
बर बर
बाजारला आलं नाही. मी म्हणलं एवढं.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग बरं. माणिक माणिक तुझा नंबर सांग रे.
मोबाईल नंबर सांगा.
अरे मग पाठ नाही सांग की.